यहाँ <laughs> जाडो असेल केंद्रशासन असेल तिथं टोकाचे प्रयत्न करून या भागात निधी कसा येईल मतदान हे बजवलंच पाहिजे सगळ्यांनी त्याच्यापासून लांब नाही गेलं पाहिजे विशेषतः आपल्या घटनेनं अधिकार दिलेला की कुठलाच उमेदवार पसंत तुम्ही हे करू शकत नाही इच्छुक नाही द्यायला मत तर तुम्ही नोटाला पण देऊ शकता आणि हे सगळं करण्यापेक्षा मतदारांनी एक विचार केला पाहिजे कुठली पार्टी कुठलं पक्ष कुठला उमेदवार हा आपल्याला विकास कामं करू शकतो त्यांच्या भावना समजून घेऊ शकतो आणि देशाला पुढे ने नेण्याच्या दृष्टिकोनातून कुठला पक्ष जास्तीत जास्त काम करू शकतो आणि भावना समजू शकतो त्यांना मतदान केलं पाहिजे भाजपसारख्या ताकदवान पक्षाची पांगा घेऊन आपण महाविकास लढत आहे काय विषय मला जनतेनं उभं केलेलं आहे जनतेनं ठरवायचं आहे आता कसं करायचं काय करायचं आणि मला खात्री आहे जनतेने मी उमेदवारी दिली म्हणजे जनता मला निवडून आणणार आहे कोणते मुद्दे राहील असं वाटतं तुम्हाला की या मतदारसंघातले मतदार ते मुद्दे डोक्यात ठेवून मतात पाण्याचं सिंचनाचा जो, सिंचना जो विषय आहे तो एक आहे त्याच पद्धतीनं या भागातलं रेल्वेचे प्रश्न आहेत खलटण पंढरपूर आहे कोडवाडीचं वर्कशॉप जे आहे त्या वर्कशॉपला कंटिन्यू काम मिळणं आणि त्याचं विस्तारीकरण करणं तिथलं रेल्वे पोलीस दलाचं जे सेंटर होतं ते हल्लेलं आहे ते तिथं काय करणं आणि प्रत्येक तालुक्यातला जो सिंचनाचा प्रश्न आहे अर्धवट असलेला पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आणि काही गावं राहिलेली आहेत ती समाविष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून कृष्णाभीमा करण्याच्या बाबतीतलं काम आहे ह्या भागातलं सोलापूर जिल्हा हा केळी द्राक्ष डाळी कांदा ह्या पिकांवरती छोट्या एम आय डी सीजून कृषी प्रक्रिया उद्योग फूड प्रोसेसिंग युनिट्स या ठिकाणी आले पाहिजेत मुलांना मिनी एम आय डी सीच्या माध्यमातून रोजगार मिळाला पाहिजे राज्य शासनाने त्याला फाय स्टार दर्जा देऊन लाईट पाणी टॅक्सेशनमध्ये सवलत दिली पाहिजे आणि इथंच स्थानिक रोजगार उपलब्ध झाला पाहिजे काही तालुक्यातून उच्च शिक्षणाचे प्रश्न आहेत ते मार्गी लागले पाहिजेत ही सगळी मी आश्वासनं जनतेला दिलेली आहेत जनतेने उत्स्फूर प्रतिसाद त्याला दिलेला आहे मताच्या मतदानाच्या रूपातून बंधव दिसून सुनील आणि माझी आता अधिक जबाबदारी या भागाचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर सगळ्यांना घेऊन टोकाचे प्रयत्न करून निधी अनदान करणं त्याच पद्धतीनं आमच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवेज गेलेले आहेत तर मेंढापूर म्हणून गाव आहे जिथे मोठ्या प्रमाणावर शासकीय जमीन आहे पंढरपूर तालुका मोहळ तालुका सेंट्रल प्लेस आहे जिल्ह्याची तिथं ड्रायपाड निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या डॉक्टर आता ना लोकप्रतिनिधी झाल्यावर ह्या गोष्टीचा पाठपुरावा करणे आणि त्याच पद्धतीने दे एक नवीन रेल्वे लाईन मला सुचवायची ती म्हणजे रत्नागिरी कराड मान तालुक्यातून पंढरपूरला आली पाहिजे त्यातून धार्मिकतेची गोष्ट आहे कोकणातल्या लोकांना जवळचं एक होईल दर्शनाला यायचा आणि दुसरी गोष्ट सोलापूर जिल्हा आहे खाली इकडं लातूर जिल्हा आहे धाराशिव जिल्हा आहे या जिल्ह्यातला शेतकऱ्यांचा माल भविष्यात जे पोर्ट्स तयार होणार आहेत कोकणात तो स्वस्तात तिथं जाईल काल रात्री काही घटना घडल्या खरं सध्या प्रशासन एकतर्फी वागते आम्ही बाबतीत निवडणूक आयोगाला तक्रारी दिलेल्या आहेत पोलीस प्रशासनानं दिलेले परंतु त्या प्रमाणात कारवाई होत नाही आहे सगळं देऊनसुद्धा चुकीचं चाललेलं आहे म्हणजे प्रशासनाने न्यूट्रल राहून काम करायला पाहिजे जे चुकले त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आमच्या वाटल्यानंतर काय दिसतंय आहे आता तुम्हीच बघताय तुम्हीच सगळ्या गोष्टी सांगताय कुणाची हुकुमशाही झाली की तुम्हालाच दिसत आहे जनता बोलू दे ह्या गोष्टीवर आणि मताच्या रूपातून दाखवा ओके थँक्यू